नवनवीन आणि सुग्रास अशा सर्व प्रकारच्या व्हेजिटेरियन डिश बघण्यासाठी A1 Sugras रेसिपीला सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करून शेअरही करा. अशी ही आपली मस्तपैकी डिश तयार झाली. त्यावरती असं क्रीम घालून घेत आहे. आपली आता ही रोटीही झालेली आहे. रेसिपी शेवटपर्यंत बघा, म्हणजे छोट्या छोट्या टिप्स तुम्हाला कळतील.
नमस्कार, A1 Sugras रेसिपीच्या किचनमध्ये मी अमिता दाते आपणा सर्वांचं स्वागत करते. आज आपण करत आहोत
पंजाबी स्टाईलची पण धाब्यापेक्षाही अगदी उत्तम चवीची, अगदी वेगळ्या पद्धतीने केलेली अख्खा मसूर मखनी आणि व्हीट रोटी.
ही रेसिपी जर तुम्हाला आवडली तर लाईक करायला मात्र विसरू नका.
इथं मी मेजरिंग कपनी 1 कप असे अख्खे मसूर घेतलेले आहेत. पाव कप काळे उडीद घेतलेले आहेत. हे छान 2 ते 3 वेळाला स्वच्छ पाण्याने धुवून घेऊन त्यामध्ये दुप्पट पाणी घालून थोडा वेळ भिजवून ठेवत आहे. एक अर्धा तास भिजवले तरी पुष्कळ आहेत. तुम्हाला जसे जितके भिजवायचे तसे तुम्ही भिजवून ठेवू शकता. साधारण पाऊण तास झालेला आहे. मी हे मसूर आता थोडंसं अजून पाणी घालून कुकरमधून शिजवून घेणार आहे. ह्यासाठी तुम्ही कोणतीही एखादी वाटी सेट करून एक हिस्सा मसूर डाळ आणि पाव हिस्सा उडीद डाळ असंही घेऊ शकता. हे डाळ मखनीचं प्रमाण 8 माणसांसाठी मी सांगितलेलं आहे. कुकर होईपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊयात. इथं मी 2 कांदे, 2 टॅमॅटो, भरपूर लसूण, मिरची, आलं आणि जिरे असं घेतलेलं आहे. आलं, मिरची, जिरे यामध्ये भरपूर लसूण घालून मिक्सरमधून वाटून घेत आहे. कांदा बारीक करून घेत आहे. मला आता हा कांदा खूप बारीक चिरलेला पाहिजे आहे, म्हणून ह्या ओनियन कटरमधून कांदा बारीक करून घेत आहे. असा हा छान बारीक चिरलेला कांदा. आता आपण टमॅटोची प्युरी करून घेत आहोत. ह्या ओनियन कटरमधूनच टमॅटोची प्युरी ही छान बारीक केली जाते. अशी ही छान बारीक केलेली टमॅटोची प्युरी. आता आपण मसूर मखनीसाठी छानपैकी अमूल बटरचा तडका करून घेत आहोत. 2 चमचे अमूल बटर घालून त्यामध्ये 1 चमचा जिरे घातलेले आहेत. 2 चमचे आलं लसूण मिरचीची पेस्ट घालत आहे आणि भरपूर लसूण घालत आहे. थोडीशी हळद घालून आपण लसूण चांगला परतून घेऊ. नंतर त्यामध्ये कढीपत्ता घालून तोही छान परतून घेत आहे.
मी ह्यामध्येच आता थोडंसं लाल तिखट घालत आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार वापरा. मिरची आणि तिखट असं दोन्ही वापरायचं असेल, दोन्हीचं प्रमाण अर्ध अर्ध ठेवा. त्यामध्ये कांदा घालून छान परतून घेत आहे. कांदा परतून झाल्यावर त्यावरती हा टॅमॅटोही छान परतून घेऊयात. कांदा टॅमॅटो शिजण्यासाठी त्याला एक 5 मिनिटाची छान वाफ देऊन घेऊयात. आता कांदा टॅमॅटोही छान शिजलेला आहे. त्यामध्ये ह्या स्टेजला आपण एक महत्त्वाची गोष्ट करायची आहे, ती म्हणजे अजून 1 चमचा बटर घालून त्याला छान परत परतून घ्यायचं आहे. ह्या मसाल्याला सुद्धा छान अमूल बटरचा वास लागतो, त्यामुळं हा अख्खा मसूर खूप छान लागतो, चव त्याला खूप छान येते. इथं मी कसुरी मेथी हातावर चोळून घातलेली आहे, तो व्हिडिओ स्किप झालेला आहे, तरी क्षमस्व. या फोडणीमध्ये आता हा मसूर चांगला परतून घेऊयात. आपण आता थोडं पाणी घालत आहोत. हे कुकरचं भांडं धुवून घेतलेलं पाणी घातलेलं आहे. हा मसूर जसजसा शिजेल तसतसं पाणी जास्त लागतं, त्यामुळे तुम्हाला पाहिजे त्या प्रकारचं सरबरीत म्हणा, घट्ट म्हणा, पातळ म्हणा, अशी तुम्ही ही कन्सिस्टन्सी ठेवू शकता. त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि थोडंसं आलं लसूणची पेस्ट घालून हे अमूलचं फ्रेश क्रीम घालत आहे. हे क्रीमसुद्धा तुम्ही कमी जास्त वापरू शकता. ह्याला 5 मिनटे आता मी एक वाफ देऊन घेत आहे आणि गॅस बंद करून बाकीची प्रोसेस करणार आहे. ह्याच्यावरती अजून भरपूर असं फ्रेश क्रीम घालत आहे, म्हणजे आपली मसूर मखनी तयार. ही मसूर मखनी अगदी लवकर होते. तुम्हाला जसं आवडेल त्या प्रमाणात तुम्ही हे क्रीम वापरू शकता. आता त्यामध्ये छानपैकी असं थोडंसं अमूल बटर सोडत आहे. ही रेसिपी तुम्हाला आवडेल यात शंकाच नाही. तरी अजूनपर्यंत A1 Sugras रेसिपीला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनचा बटन दाबा, म्हणजे सर्वप्रथम नोटिफिकेशन तुम्हाला येईल. रेसिपीला लाईक करा आणि शेअरही करा. अशा टेस्टी मसूर मखनीबरोबर रोटी तर व्हायलाच पाहिजे. चला तर आता आपण व्हीट रोटी तयार करायला घेऊयात. त्यासाठी खपली गव्हाचा आटा घेतलेला आहे. हे 2 बाऊल असं खपली गव्हाचं पीठ घेऊन त्यामध्ये थोडीशी साखर आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. 2 चमचे दही घालून 2 चमचे तेलही घातलेलं आहे. हे सगळं एकत्र करून पहिल्यांदा थोडंसं कोमट पाणी घालणार आहे. हे कोमट पाणी घातल्यानंतर त्या कोमट पाण्यावरती अर्धा चमचा बेकिंग सोडा घालणार आहे, म्हणजे आपल्याला लगेच रोटी तयार करायला येते. आणि तुम्हाला जर बेकिंग सोडा वापरायचं नसेल आणि रोटी करण्यासाठी जास्त वेळ असेल तर तुम्ही 1-2 तास आधी नुसतं दही घालून बेकिंग सोडा न घालता कोमट पाण्यात कणिक मळून ठेवा, म्हणजे ती छान फर्मेंट होईल. हे पीठ जास्त घट्ट मळायचं नाही, थोडंसं सैल असलं तरी चालणार आहे. खालती भांड्याला सगळीकडनं कणिक एकत्र करून घेण्यासाठी तेल घातलेलं आहे आणि सगळं पीठ मळून झाल्यानंतर त्यावरूनही थोडंसं तेल लावून घेऊन
एक सुती कापड असं ओलं करून घेतलेलं आहे आणि त्या कापडाने
एक 5 ते 10 मिनटं कणिक अशी झाकून ठेवत आहे. 10 मिनिटानंतर आपण रोटी करायला घेत आहोत. अशी गॅसवरती तंदुरी रोटी करण्यासाठी नॉनस्टिकचा तवा कधीही घेऊ नये. आपल्याला ज्या प्रकारे ही रोटी करायची आहे त्यामुळं नॉनस्टिकचा तवा खराब होण्याची शक्यता असते, म्हणून इथं हँडल असलेला लोखंडी तवा घेतलेला सर्वात योग्य. आता आपण रोटी करायला घेऊयात. ही कणिक छान भिजून झालेली आहे. खपली गव्हाचा आटा असल्यामुळं ही रोटी थोडीशी तांबूसर होते, परंतु चवीला मात्र अप्रतिम होते. व्हिडिओत दाखवत आहे त्याप्रमाणे ह्या कणकीचा असा गोळा करून घ्यायचा आणि मग रोटी लाटायला सुरुवात करायची. ही कणिक थोडीशी सैलसर भिजवली असल्यामुळे ह्या रोटीसाठी कोरडं पीठ आहे ते जरा जास्त वापरलं तरी चालेल आणि थोडीशी जाडसर ही रोटी लाटून घ्यायची. खालून आणि वरतून असं दोन्हीकडनं पीठ भरपूर वापरायचं. ही रोटी असली तरी मी थोडे त्याच्यावरती पांढरे तीळ, थोडी कोथिंबीर घालून परत लाटून घेणार आहे. त्यामुळं
तीळ आणि कोथिंबीर ह्या रोटीवरती प्रेस होतील. तीळ आणि कोथिंबीरमुळे
ही रोटी चवीला अगदी खुसखुशीत आणि छान होते.
ही रोटी तुम्ही प्लेन खाऊ शकता किंवा बटर किंवा साजूक तूप घालूनही खाऊ शकता. मी ह्या रोटीवरती साजूक तूप घालणार आहे.
अशी ही रोटी लाटून झाल्यानंतर ती उलटवून पाठीमागच्या भागावरती पाणी लावून घ्यायचं.
आणि ही रोटी तव्यावरती टाकताना पाणी लावलेला जो भाग आहे त्या बाजूने तव्यावरती ही रोटी टाकायची. तवा हा प्रथम चांगला गरम करून घ्यायचा आणि रोटी तव्यावरती टाकल्यानंतर गॅसची फ्लेम मीडियम करायची.
पाणी लावल्यामुळं ही रोटी तव्याला छान चिकटून राहते आणि ती अशी चिकटल्यामुळं वरती त्याला छोटे छोटे असे फुगे आल्यासारखे, बुडबुडे आल्यासारखे दिसायला लागतात. तेव्हा हा तवा उलटा करून डायरेक्ट गॅसवरती बुडबुडे किंवा फुगे आलेल्या बाजूनी
रोटी भाजून घ्यायची. तवा असा गोल फिरवून सगळीकडनं खमंग रोटी भाजून घ्यायची. म्हणून मी म्हणलं की तव्याला हँडल असणं गरजेचं आहे.
हे बघा, अशी ही रोटी खरपूस अशी भाजून निघालेली आहे. अजून एक रोटी करून तुम्हाला दाखवत आहे. एरवीच्या सुद्धा तुम्ही ज्या पोळ्या करता, फुलके करता, त्यावेळेस अशा प्रकारची रोटी केली ना तरीसुद्धा जेवायला खूप मजा येईल. मी माझा अनुभव सांगते. अशी रोटी मी करायला लागल्यापासून घरात जरा सगळ्यांनाच दोन घास जास्तच जातात असं लक्षात आलेलं आहे. तसं पाहिलं तर ह्या रोट्या करायला जास्त वेळही लागत नाहीत, अगदी फटाफट ह्या रोट्या तयार होतात. तुम्हाला जर तीळ लावायचे नसतील तर तीळ न लावतासुद्धा किंवा कोथिंबीर न लावतासुद्धा तुम्ही रोटी करू शकता. फरक एवढाच होतो की तिळामुळं ही रोटी जास्त खुसखुशीत होते. आता ही आपली दुसरीही रोटी आपण तशीच भाजून घेत आहोत. हे बघा, असे छोटे छोटे बुडबुडे यायला लागलेले आहेत आणि तवा उलटा करून मी तुम्हाला कशी भाजली जाते हे दाखवत आहे. छान मजा येते ही रोटी भाजताना. तिळाचा असा चट चट आवाज येतो आणि खमंग वाससुद्धा सुटतो. हे बघा, ही रोटी आता भाजून झालेली आहे. हे बघा, किती छान खरपूस भाजली गेलेली आहे. ही रोटी तव्यावरती भाजून होईपर्यंत आपली अजून एक रोटी तयारसुद्धा झाली. तीही छान खरपूस भाजून घेत आहे. आपण जे गव्हाचं पिठाचं प्रमाण घेतलेलं आहे त्या प्रमाणात मीडियम साईजच्या 10 रोट्या होतात. हे पीठ वाटीमध्ये किंवा बाउलमध्ये दाबून भरून घ्या. म्हणजे एक बाउल जेव्हा तुम्ही गव्हाचं पीठ घेता त्या पिठामध्ये 5 रोट्या आरामात होतात. आता आपली हीही रोटी भाजून झालेली आहे. हे बघा, ही रोटी झालेली आहे आणि तव्याच्या कडेने सुद्धा अशी सगळीकडनं सुटून आलेली आहे. अशी ही रोटी तव्याच्या बाजूनी जर अशी खरपूस भाजली गेली नसेल तर ती अशी काढायची आणि डायरेक्ट गॅसवरती ती भाजून घ्यायची. ह्या रोट्या तव्याच्या बाजूनेही छान खरपूस भाजल्या गेल्यामुळे मला गॅसवरती परत भाजून घ्यायची जरूर लागली नाही.
अशी ही गरम गरम मसूर मखनी आणि गरम गरम व्हीट रोटी एकदा तरी तुम्ही ट्राय करा. आ हा हा हा, माझ्या तर तोंडाला अगदी पाणी सुटलेलं आहे. अगदी धाब्यापेक्षाही उत्तम चवीची अशी ही मसूर मखनी झालेली आहे. वास तर इतका सुंदर सुटलेला आहे ना, मी तर आता लगेच जेवायलाच बसणार आहे. ही एक रोटी साधी प्लेन रोटी केलेली आहे आणि दुसरी रोटी त्यावर मस्तपैकी असं साजूक तूप घातलेलं आहे.
चला तर आता ही रेसिपी तुम्ही करायला घ्या आणि मी मात्र जेवायला घेते. पुन्हा भेटूयात अशी छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत अमिता दातेचा बाय.